पंप लावलेले आहेत आणि पाण्याचा निचरा होण्याचे प्रयत्न होत आहेत याबद्दलची ते माहिती देत आहेत. मात्र स्वतः प्रत्यक्ष लांजेवाडी या परिसरामध्ये जात त्यांनी पाहणी केलेली आहे. कुठे कुठे पाणी घरांमधनं शिरलेलं आहे याची त्यांनी पाहणी केलेली आहे. तर ठाण्याच्या डायघर परिसरामध्ये पाणी साचलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
मैं विजुअल घुमाऊँ? हाँ, विजुअल घुमाऊँ ना? हाँ, रेडी.
ठाणे जिल्ह्यातील दिवा प्रभाग समिती अंतर्गत येणारा Sheel Daighar परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मी सध्या Sheel Daighar या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी साचायला सुरुवात झालेली आहे. अनेक मुंबईतील युवक हे रस्त्यावर उतरलेले आहे आणि विशेष म्हणजे या पाण्यामध्ये ते आनंद लुटताना देखील आपल्याला भेटत आहे. आणि विशेष म्हणजे ज्या पद्धतीने सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात ठाणे जिल्ह्यामध्ये पावसाने देखील हजेरी लावलेली आहे आणि ठाणे जिल्ह्याला रेड अलर्ट देखील हवामान विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे संपूर्ण मुंबईतील युवक जे आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी देखील साचलेलं आहे. परंतु महानगरपालिकेचा एकही कर्मचारी, एकही अधिकारी हा Sheel Daighar परिसरामध्ये आतापर्यंत आलेला आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेच्या जर अधिकारी, जर कर्मचाऱ्यांनी या पाणीचा निचरा केला असता तर मुंब्राकरांना जो त्रास होतोय तो कुठेतरी कमी झाला असता. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की संपूर्ण हा जो परिसर आहे तो जलमय झालेला आहे. आपण पाहतोय की नदीसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेक लोकांच्या गाड्या देखील नुकसान झालेल्या आहे. संपूर्ण गाडी ही पाण्याखाली गेलेली आहे. ॲक्टिवा असो, मोठमोठे गाडी असो, जे मुंबईच्या दिशेने रवाना होतात नवी मुंबई मार्गाने मुंब्राहून, ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडकलेले आहे. आपण पाहतोय संपूर्ण दृश्य मी तुम्हाला दिवा प्रभाग समिती अंतर्गत येणारा Sheel Daighar परिसर दाखवतोय. हाकेच्या अंतरावरती मुंब्रा आहे, परंतु या ठिकाणी या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न होता महानगरपालिकेच्या वतीने की आम्ही अनेक नाले सफाई केलेली आहे, कोट्यावधी रुपयाचा बिल देखील महानगरपालिकेने काढलेला आहे. परंतु परिस्थिती अशी आहे की एकही नाले साफ न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे याच्यामुळे Sheel Daighar असो किंवा मुंबईतली जनता असो, या लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास देखील सहन करावा लागतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट इस्लामुद्दीन खान, रिजवान शेख, NDTV Marathi, Sheel Daighar.